नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपले हातातले जे मार्क आहेत हे सगळे कव्हर करू. जसं की समाजसुधारक. समाजसुधारक हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. आपण एस टी आयमध्ये बघितले पाच क्वेश्चन डायरेक्टली आले होते, तर त्याच्यामुळं आपण या टॉपिककडे जरा जास्त फोकस करूयात. आणि समाजसुधारकांनी जे जे लिहिलेले पुस्तकं आहेत ते कुठल्या वर्तमानपत्राचे संपादक असतील आणि कुठल्या कुठल्या टोपण नावांनी त्यांना ओळखलं जायचं आणि त्यांना दिलेल्या पदव्या, तर हे सगळे टॉपिक आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. लेक्चर थोडंसं मे बी लेंदी होऊ शकतं, पण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हातातले मार्क आहे ते सगळे, कारण एक्झाममध्ये याच्यावरती त्या काही कन्सेप्ट वगैरे काही लावायचं नसतो, डायरेक्टली तुम्हाला आन्सर माहिती पाहिजे. ओके, तर त्याच्यामुळं व्यवस्थित लक-, लेक्चर लक्ष देऊन बघा. सगळं लेक्चर बघून झाल्यानंतर मग स्वतःच्या नोट्स बनवा. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. आपण आपल्या या लेक्चरची सुरुवात एका अशा व्यक्तिमत्वापासून करतोय की ज्याचा जन्म महाराष्ट्रात जरी नसला तरी त्याचा प्रभाव संपूर्ण जगावरती आहे. तर त्यांचा जन्म आहे बेंगॉलचा आणि ते म्हणजे राजा राममोहन रॉय. ओके, त्यांनी आता हा आपण का करतोय हे, कारण हे प्रश्न तुम्हाला राज्यसेवेमध्ये दिसतील. जर तुम्ही लास्ट इयरचा राज्यसेवेचा पेपर घ्याल तर तिथं तुम्हाला एक असा क्वेश्चन आहे आणि त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये राजा राममोहन रॉय हे नाव आहे, म्हणजेच तुम्हाला नॅशनल लेवलच्या समाजसुधारकांबद्दल सुद्धा माहिती पाहिजे. ओके, तर कुठली कुठली पुस्तकं त्यांनी लिहिली? वेदांतसार, मिरत अल अकबर, आणि जे न्यूजपेपर आहेत आणि जे साप्ताहिक आहेत ते म्हणजे समाचार चंडिका, बेंगॉल हेरॉल्ड, संवाद कौमुदी. ओके, त्याचबरोबर आत्मीय सभा ही त्यांनी अठराशे पंधरामध्ये स्थापन केली आणि ब्राह्मो समाजाची स्थापनासुद्धा राजा राममोहन रॉय यांनीच केलेली आहे. हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेस येऊन गेलेला आहे, एस एस सीच्या एक्झाममध्ये येऊन गेलेला आहे. त्यांचा जन्म सतराशे बहात्तरचा जरी असला, म्हणजे अठराशेच्या शतकातला असला तरीसुद्धा त्यांनी त्या काळात विधवा स्त्रियांच्या पुनर्विवाहासाठी फार प्रयत्न केलेले आहेत. ओके, आणि त्यांना बऱ्याच नावांनी ओळखलं जातं. काही नावं आहेत ती म्हणजे भारतीय प्रबोधनाचे जनक, नव्या युगाचे जनक, आधुनिक भारताचे अग्रदूत, भारतीय पुनरुज्जीवन वादाचे जनक, म्हणजेच father of Indian Renaissance. Okay, तर हे अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक आहेत, याच्यावरती क्वेश्चन येणारच. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी एक पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे rise of the Maratha power, Marathi सत्तेचा उदय.
त्यांनी इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक म्हणून एकोणीसशे अठराशे बासष्टमध्ये कामसुद्धा बघितलेलं आहे. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून रानडेंना ओळखलं जायचं. त्याचबरोबर पदवीधराजे मुकुटमणी या नावाने सुद्धा महादेव गोविंद रानडे फेमस होते. ओके, ज्यांना कुणाला आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर समोर लिंक आहे, त्या लिंकवरतून जाऊन तुम्हाला इंग्लिशमध्ये डेटा अवेलेबल होईल. ओके, आणि एक्झाममध्ये हा क्वेश्चन बनू शकतो की भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कुणाला ओळखतात, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. ओके, हे नाव विसरू नका. मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच महात्मा गांधीजी, त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे माझे सत्याचा प्रयोग. त्याचबरोबर त्यांनी वर्तमानपत्रसुद्धा सुरू केले होते. ते दक्षिण आफ्रिकेमध्ये म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये असताना इंडियन ओपिनियन नावाचा न्यूजपेपर त्यांनी सुरू केला होता. यंग इंडिया, नवजीवन हे गुजरातीमधलं साप्ताहिक आहे आणि हरिजन हे नावं तुम्ही लक्षात ठेवा. आणि जो तुम्हाला फोटो दिसतोय हा सध्या चर्चेमध्ये आहे, न्यूजमध्ये आहे, कारण हा जो फोटो आहे हा टाइम्स मॅगझिननी जग बदलून टाकणारी चित्रे असा नावाचा एक रिपोर्ट काढला आणि त्याच्यामध्ये टॉप शंभर फोटो निवडलेत अठराशे वीस पासून ते दोन हजार पंधरा पर्यंतचे. ओके, हे इयर लक्षात ठेवा, अठराशे वीस पासून दोन हजार पंधरा पर्यंतचे. तर त्याच्यामध्ये महात्मा गांधीजींचा हा फोटो सुद्धा इन्क्लूड झालेला आहे टॉप शंभरमध्ये. ओके, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी. आणि हा फोटो कुणी काढला आहे हे सुद्धा एम पी एस सी विचारू शकतं, कारण बऱ्याच जणांना फक्त माहिती असेल की कुणाचा म्हणजे कुठला समाजसुधारकाचा फोटो इन्क्लूड झाला आहे, तर महात्मा गांधीजी. पण फोटो कुणी काढला आहे, कुठं काढला आहे, ही इन्फॉर्मेशन एम पी एस सी विचारणार. तो फोटो हा मार्गारेट बार्क व्हाईट या व्यक्तीने काढलेला आहे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये साबरमती आश्रमात. Okay, black and white photo आहे, लक्षात ठेवायला नाव सोपं आहे तुम्हाला फोटोग्राफरचं, Bourke White, black and white. Okay, पुढचे समाजसुधारक बघू आपण. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या ऑटोबायोग्राफीचं नाव आहे आत्मवृत्त. त्यांनी एक वर्तमानपत्र सुद्धा सुरू केलं होतं मानवी समता नावाने. आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आपल्या महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग दोनमध्ये. तर ज्यांनी कुणी तो बघितलेला नाही आणि डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तो भाग पण बघू शकता. तिथं फक्त आपण बघितलं नव्हतं हा की मानवी समता नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं आहे. ओके, त्यासाठी इथं मी त्यांची स्लाइड इन्क्लूड केली आहे. पुढचे समाजसुधारक बघू आपण. स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचं एक पुस्तक सुद्धा आहे I am socialist नावाने. स्वामी विवेकानंदांनाच हिंदू नेपोलियन नावाने ओळखलं जायचं. त्यांचे दोन साप्ताहिक होते, एकाचं नाव आहे प्रबुद्ध भारत आणि दुसऱ्याचं नाव आहे उद्बोधन. प्रबुद्ध भारत हे इंग्रजीमध्ये आहे आणि उद्बोधन जे आहे हे बंगालीमध्ये लिहिलेलं आहे. ओके, आणि स्वामी विवेकानंदांचं खरं नाव, बरं ठीक आहे, आपण युथ डे सेलिब्रेट करतो बारा जानेवारीला दरवर्षी, तर तुम्हाला तर माहितीच पाहिजे स्वामी विवेकानंदांचं खरं नाव काय आहे. तर ज्यांना कुणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंट करा.
प्लीज सर्च करू नका की गुगलवरती जाल आणि स्वामी विवेकानंद रिअल नेम टाकलं की लगेच नाव येईल आणि मग कमेंट कराल, तसं करू नका. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करा, नसेल माहिती तर राहू द्या, मग ज्यांनी कमेंट देतील त्यांचे आन्सर बघा. ओके, सुभाषचंद्र बोस तुम्हा सगळ्यांना माहिती, त्यांना नेताजी नावाने ओळखायचे आणि त्यांचं एक पुस्तक आहे the Indian struggle नावाचं. ज्यांना कुणाला पी डी एफ पाहिजे असेल तर समोर स्क्रीनवरती जी लिंक दिसतीये त्याच्यावरती जाऊन तुम्ही पी डी एफ घेऊ शकता. ओके, आणि सुभाषचंद्र बोस यांच्यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण दोन रिझन आहेत. पहिलं म्हणजे त्यांची जयंती आत्ताच झाली आहे तेवीस जानेवारीला, आणि दुसरं म्हणजे त्यांच्या आयुष्या आयुष्याच्या ज्या शंभर अशा फाईल्स होत्या ह्या डी डिक्लासिफाय झालेल्या आहेत. ओके, तर त्याच्यामुळं सुभाषचंद्र बोस यांच्यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन येऊ शकतो. आणि जे कोणी द हिंदू वाचत असतील यांना तर माहितीच असेल की द हिंदूमध्ये किती मोठा आर्टिकल आलं होतं सुभाषचंद्र बोस यांच्यावरती, तर त्याच्यामुळे तिथून क्वेश्चन येऊ शकतात. आणि आत्तामध्येच I think सहा और सात तारखेला त्यांचे एक ड्रायव्हर होते, वयाच्या एकशे सतराव्या वर्षी, त्यांचं नाव कर्नल निजामुद्दीन. ओके, तुम्ही तरी क्रॉस चेक करा, निजामुद्दीन. तर एकशे सतरा वय होतं त्यांचं, ते रिसेंटलीच ते वारले. ओके, सहा किंवा सात तारखेची गोष्ट आहे. तर एक्झाममध्ये क्वेश्चन येऊ शकतात त्यामुळे सुभाषचंद्र बोस यांच्यावरती. आणि तुम्हाला पण मी सजेस्ट करेलच की तुम्ही द हिंदूच वाचत राहा. आपल्याला मराठीमध्ये किती जरी प्रॉब्लेम आला तरी पण थोडासा त्याच्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि द हिंदूच वाचण्यावरती फोकस ठेवा. ओके, लोकसत्तामध्ये आहे ती क्वालिटी नो डाऊट, बट जे म्हणतात ना की ऑफिसर्स चॉईस असते काहीतरी, तर ऑफिसर्ससुद्धा द हिंदूच प्रेफर करतात, त्याच्यामुळे तुम्ही पण द हिंदू प्रेफर करा, कारण तुम्ही पण पुढं जाऊन ऑफिसरच होणार आहेत. ओके, तर पुढचे समाजसुधारक बघू आपण. जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट नावाने सुद्धा ओळखलं जातं. मुंबईचे शिल्पकार तर ते आहेतच, त्याचबरोबर जस्टिस ऑफ the peace हा त्यांना ब्रिटिश शासनाकडून भेटलेला पुरस्कार आहे. ओके, आपण बघितले जस्टिस ऑफ the peace भेटलेले पहिले हिंदुस्थानी म्हणलं तर जगन्नाथ शंकर शेठ उर्फ नाना शंकर शेठ. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळकांचं खरं नाव केशव होतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यांनी दोन तीन पुस्तकं लिहिलीत, एक म्हणजे गीता रहस्य, आर्य कोण होते आणि आरोयन. ओके, त्यांनी दोन वर्तमानपत्र पण सुरू केले होते, केसरी आणि मराठा नावाने. हे एक्झाममध्ये येऊ शकतं की मराठा हे कुठल्या भाषेमध्ये होतं, तर मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र होतं आणि केसरी मराठीतून होतं. जहाल राजकारणी, असंतोषाचे जनक, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी या टोपण नावाने सुद्धा टिळकांना ओळखायचे. ओके, आणि यावर्षी दोन हजार सतराच्या रिपब्लिक डेमध्ये टिळकांवरती थीम असलेली एक झाकी होती स्वराज नावाने, त्याच्यामुळं लोकमान्य टिळकांबद्दल क्वेश्चन एक्झाममध्ये येऊ शकतो.
तुकडोजी महाराज यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे ग्राम गीता नावाने, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत असं संबोधण्यात आलेलं आहे. तुम्हाला एक्झाममध्ये विचारू शकतात की राष्ट्रसंत म्हणून कुणाला संबोधण्यात येतं. ऑप्शन बरेच दिसतील, कन्फ्यूज होऊ नका. तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत नावाने ओळखतात. आणि ज्यांना कुणाला आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर त्यांची वेबसाईटसुद्धा आहे एक, तिथे लिंक तुम्हाला दिसते समोर, तर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन बरीच माहिती गोळा करू शकता. विनोबा भावे, आपण त्यांना आचार्य विनोबा भावे या नावाने ओळखतो. असा जर कोणी प्रश्न विचारला महाराष्ट्रातील पहिले पत्रकार कोण, तर त्याचा आन्सर आहे विनोबा भावे. महाराष्ट्रातील पहिले पत्रकार म्हणून त्यांना ओळखतात. त्यांनी दोन पुस्तकं लिहिलीत, एक म्हणजे गीताई आणि दुसरं म्हणजे स्वराज्यशास्त्र. त्याचबरोबर maharashtra धर्म हे साप्ताहिक सुद्धा विनोबा भावेंनी सुरू केलं होतं. ओके. महात्मा फुले यांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत. मी इथं सेपरेटली लिस्ट दिलेली आहे तुम्हाला, तुम्ही त्याच्यातून एकदा नजर टाका. मी तरी एकदा सांगतो तुम्हाला. तृतीय रत्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोळा पोवाडा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, सत्सार, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला आहे. ओके. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन तसंच महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग या नावाने सुद्धा ओळखतात. समाजक्रांतीचे जनक कोण असं विचारलं तर महात्मा ज्योतिबा फुले. सावित्रीबाई फुलेंनी पण दोन पुस्तकं लिहिलीत, एकाचं नाव आहे बावनकशी आणि दुसऱ्याचं नाव आहे सुबोध रत्नाकर. ओके, इथं दोन्ही नावं तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपण याच्यावरती एक सेपरेट लेक्चर पण बनवलेलं आहे, ज्यांनी कोणी बघितलेलं नाही आहे आणि जादा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही ते लेक्चर बघू शकता. दादोबा पांडुरंग तर्खडकर <clears throat> त्यांची दोन पुस्तकं आहेत, म्हणजे एक काव्यसंग्रह आहे आणि एक पुस्तक आहे. यशोदा पांडुरंग हे पुस्तक आहे आणि धर्मविवेचन परमहंसिक ब्राह्मधर्म हे त्यांचा काव्यसंग्रह. मराठीतील पहिले धर्मसुधारक आहेत ते. मराठी भाषेचे पाणिनी या नावाने सुद्धा त्यांना ओळखतात. एक्झाममध्ये क्वेश्चन याच्यावरती येऊ शकतो की महाराष्ट्रातील पहिले धर्मसुधारक कोण. ऑप्शन कन्फ्युजिंग असतील तर तुम्हाला हे लक्षात राहिलं पाहिजे की महाराष्ट्रातील पहिले धर्मसुधारक हे दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. हिंदुस्थानचे पहिले पंतप्रधान म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक पुस्तक लिहिले आहे the discovery of India नावाने. त्याचबरोबर त्यांचं एक वर्तमानपत्र सुद्धा आहे नॅशनल हेरॉल्ड. ओके, ही दोन्ही नावं तुम्ही लक्षात ठेवा. गोपाळ गणेश आगरकर. आगरकरांनी टिळकांसोबत कारावास भोगलेला आहे. त्यावेळेस त्यांनी एक पुस्तक तिथे लिहिले, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे ते एकशे एक दिवस. एकशे एक दिवसाचा त्यांना कारावास झाला होता.
टिळक आणि आगरकर पहिल्यांदा फार जवळचे मित्र होते. त्यांच्यानंतर त्या दोघांच्या विचारांमध्ये काही मतभेद झाले आणि त्याच्यामुळे त्यांच्या मैत्रीमध्ये दुरावा वाढला. आता आपण ज्यावेळेस गोपाळ गणेश आगरकरांवरती सेपरेट LECTURE बघू तर तिथं मी तुम्हाला डिटेल सांगेल, बट तुम्ही पण त्यांच्याबद्दल वाचा. खूप त्यांची motivational लाईफ स्टोरी आहे. फक्त एकोणचाळीस वय होतं त्यांचं आणि म्हणजे त्यांना एकोणचाळीसच वय लाभलं. पहिले बावीस तेवीस वर्ष तर पूर्ण शिक्षणामध्येच गेले आणि असं पण नाही की फार चांगली परिस्थिती होती, अतिशय वाईट परिस्थिती होती. जीवन जगण्यासाठी म्हणून त्यांना निबंध लेख लिहावे लागायचे. स्पर्धा जिंकलेल्या पैशातून त्यांनी त्यांचं म्हणजे खाण्यापिण्याची सोय व्हायची. तर एवढ्या हालाकीतून जीवन आहे. त्यानंतर मॉडर्न कॉलेजला होते पुण्यामध्ये, तर तिथंसुद्धा त्यांच्याकडे फक्त एकच शर्ट होता, तर तोच मग रात्री धुवायचा, वाळवायचा आणि सकाळी घालायचा. बरीच त्यांची म्हणजे लाईफ स्टोरी एकदम motivational आहे आपल्या सगळ्यांसाठी. आपण कधी तर नंतर डिस्कस करू. आता आपण आपल्या मुख्य पॉईंट्सकडे येऊ. तर त्यांनी लिहिलेली पुस्तकं म्हणजे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे ते एकशे एक दिवस. दुसरं पुस्तक म्हणजे विकार विलसित, हे जे शेक्सपियरचं हेमलेट पुस्तक आहे ते त्याचं मराठी भाषांतर आहे. कास्ट इन इंडिया, अलंकार मीमांस हे त्यांचं व्याकरणावरचं पुस्तक आहे आणि फुटके नशीब हे त्यांचं आत्मचरित्र आहे. फुटके नशीबमध्ये त्यांनी एक उल्लेख केलेला एका घटनेचा की ॲक्च्युली गोपाळ गणेश आगरकर हे असे एकमेव समाजसुधारक आहेत की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या डोळ्यांनी त्यांची प्रेतयात्रा बघितली. म्हणजे काय झालं तर पुण्यातल्या सनातनी लोकांनी त्यांचे विचार न आवडल्यामुळं त्यांच्या प्रतिकृतीची म्हणजे त्यांच्या पुतळ्याची प्रेतयात्राच काढली आणि ती गोपाळ गणेश आगरकरांनी स्वतः बघितली. असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फुटके नशीब या आत्मचरित्रामध्ये केलेला आहे. गोपाळ गणेश आगरकर हे काही दिवस केसरीचे संपादक म्हणून सुद्धा कार्य केलेलं आहे त्यांनी. आणि त्यानंतर ज्यावेळेस टिळकांचे संबंध मोडले त्यानंतर त्यांनी स्वतःचं एक वृत्तपत्र चालू केलं, साप्ताहिक सुरू केलं, त्याचं नाव आहे सुधारक. ओके, तर या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी कुठली कुठली पुस्तकं लिहिलीत ती बघूत. तर अनटचेबल इंडिया, माझ्या आठवणी व अनुभव हे त्यांचं आत्मचरित्र आहे. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, ते विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिले. महर्षी ही त्यांना भेटलेली पदवी आहे. ओके, आणि त्यांनी एक मासिक पण सुरू केलं होतं, त्या मासिकाचं नाव आहे उपासना. बाळशास्त्री जांभेकर यांना आचार्य ही पदवी देण्यात आलेली आहे, आचार्य बाळशास्त्री जांभेकर. त्यांनी एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक लिहिलं आहे, संध्येचे भाषांतर. त्यांनी एक वर्तमानपत्र आणि एक मासिक सुरू केलं होतं. वर्तमानपत्र आहे दर्पण आणि मासिक आहे दिग्दर्शक. ओके, ही नावं तुम्ही लक्षात ठेवा. गोपाळ हरी देशमुख, आपण यांना लोकहितवादी या नावाने जास्त ओळखतो. एक्झाममध्ये हा प्रश्न पण येऊन गेलेला आहे की लोकहितवादी यांचं खरं नाव काय आहे, तर गोपाळ हरी देशमुख. महाराष्ट्रातील राष्ट्रवादाचे आद्य प्रवर्तक म्हणजेच गोपाळ हरी देशमुख. ओके, त्यांनी तीन पुस्तकं लिहिलीत, लक्ष्मीज्ञान, हिंदुस्थानचा इतिहास आणि ग्रामरचना. दोन वर्तमानपत्र सुद्धा गोपाळ हरी देशमुख यांनी चालू केली होती, एक म्हणजे शतपत्रे आणि दुसरं दुसरं म्हणजे हितेच्छू. ओके, पंडिता रमाबाई अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. यांच्यावरती दरवर्षी एक तरी प्रश्न कमीत कमी येतोच प्रत्येक एक्झाममध्ये. पंडिता रमाबाई यांच्यावरती मी एक सेपरेट LECTURE बनवणारच आहे. आता फक्त तुम्ही त्यांनी कुठली कुठली पुस्तकं लिहिलीत हे लक्षात ठेवा. अमेरिकेचा प्रश्न, the high caste Hindu woman आणि स्त्री धर्मनीती ही तीन त्यांची पुस्तकं. विष्णुशास्त्री चिपळूणकर हे त्यांच्या मराठीसाठी अति अतिशय फेमस होते. त्यांनी एक पुस्तक लिहिले आमच्या देशाची स्थिती नावाचं. त्यांना बऱ्याच नावांनी ओळखलं जातं, जसं की मराठी भाषेचे शिवाजी, आधुनिक गद्याचे जनक, निबंधकार, मराठी भाषेचे शिल्पकार, मराठीतील जॉन्सन, ही सगळी त्यांची टोपण नावं. ओके, आता आपले पुढचे समाजसुधारक बघूत. राजर्षी शाहू महाराज, आपण यांच्यावरती एक सेपरेट LECTURE बनवलेलं आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग एकमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली शाहू महाराजांबद्दल. तर तिथं तीन पॉईंट हे मिस होते की त्यांना काय नावांनी ओळखतात, तर राजश्री तर त्यांना पदवी दिलेलीच आहे. वसतिगृहाचे आद्यजनक म्हणजेच राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सर्वांगगुण राष्ट्रपुरुष या नावाने सुद्धा त्यांना ओळखतात. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण एक सेपरेट LECTURE बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये बरीच इन्फॉर्मेशन सांगितली आहे. काही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं पण मी सांगेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जवळजवळ चौसष्ट विषयांमध्ये पदवीधर होते. चौसष्ट विषयांच्या डिग्र्या त्यांच्याकडे होत्या. केम्ब्रिज युनिव्हर्सिटीने त्यांना जगातला बुद्धिमान व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. नॉलेज ऑफ सिम्बॉल या नावाने सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतात. त्यांनी बरीच पुस्तकं लिहिलीत आणि बहुतांश सर्व पुस्तकंही त्यांनी इंग्रजीत लिहिलेलीत, इंग्लिशमध्ये लिहिलीत, कारण जगापुढं त्यांना मांडायचं होतं म्हणूनच. तर काही पुस्तकांची नावं इथं आहेत मेन्शन केलेली, जसं की the Untouchables, Thought on Pakistan, Who Were Shudras, the Problem of Rupee, Buddha and His Dhamma ही पुस्तकं त्यांनी लिहिलीत. दलितांचा मुक्तिदाता, घटनेचे शिल्पकार, आधुनिक मनु अशी बरीच नावं आहेत आंबेडकरांसाठी. त्यांनी भरपूर वर्तमानपत्र सुरू केले होते, काही साप्ताहिक सुरू केले होते. ती म्हणजे मूकनायक, बहिष्कृत भारत, प्रबुद्ध भारत, त्यालाच परत जनता हे नाव देण्यात आलेलं आहे, बहिष्कृत मेळा आणि मानवता समता हे सगळे त्यांनी लिहिलेले किंवा त्यांनी सुरू केलेले वर्तमानपत्र आणि साप्ताहिक. आता आपण काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांची फक्त काय टोपण नावाने ते ओळखले जायचे ह्यांचा विचार करू. ह्यांच्याबद्दल मी डिटेल LECTURE बनवणारच आहे, पण आता त्याला थोडा उशीर लागेल, तोपर्यंत तुमची एक्झाम जवळ आली आहे, म्हणून आपण पटापटा यांच्याबद्दल एक्झाममध्ये कसे मार्क मिळवता येतील या दृष्टीनं फक्त माहिती जाणून घेऊ. पांडुरंग महादेव बापट हेच सेनापती बापट. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांना धन्वंतरी असं म्हणतात, कारण त्यांनी कुष्ठरोगावरती थोडं गुणकारी औषधांचा शोध लावला होता, त्यामुळे त्यांना धन्वंतरी असं म्हणलेलं आहे. गोपाळकृष्ण गोखले म्हणजेच नामदार. ओके, तर ही तिन्ही पण नावं आहेत. एक्झाममध्ये याच्यावरती येऊ शकतो क्वेश्चन की धन्वंतरी म्हणून कुणाला ओळखलं जायचं, कुठल्या समाजसुधारकांना ओळखलं जायचं, तर डॉक्टर भाऊ दाजी लाड. ओके, इथे काही महत्त्वाची वर्तमानपत्र आहेत आणि पुस्तकं आहेत या महान व्यक्तींनी लिहिलेली, जसं की दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोफ्तार, व्हॉइस ऑफ इंडिया. त्याचबरोबर डॉक्टर ॲनी बेझंट यांच्यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन आला होता, आत्ताच्या एस टी आयमध्ये जोड्या लावामध्ये होता की डॉक्टर ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया आणि कॉमनवेल हे दोन वर्तमानपत्र सुरू केले होते. रवींद्रनाथ टागोर यांनी तत्बोधिनी पत्रिका हे वर्तमानपत्र सुरू केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो, या लेक्चरमध्ये मला तुमच्याशी एवढंच बोलायचं होतं. लेक्चर कसं वाटलंय हे नक्की कळवा आणि लेक्चर थोडंसं कसं वर्तमानपत्रांची नावं, पुस्तकांची नावं आपल्याला लक्षात राहत नाहीत, त्यामुळे दोन तीनदा तरी बघा आणि स्वतःच्या नोट्स पण बनवा. ओके, तर लेक्चर आवडलं असेल तर त्याला नक्की लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे मी त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं. इथं तुम्हाला लेफ्ट हँड साईडला एक सर्कल येईल, विजन गव्हर्नमेंट जॉबचा लोगो असेल त्याच्यामध्ये, तर ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर क्लिक कराल तर तिथं सबस्क्राईबचं ऑप्शन येईल आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर सबस्क्राईबच्या बटनाच्या शेजारी हे जे बेलचं चिन्ह दिसतंय ह्याच्यावरती पण क्लिक करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पण येईल आणि ज्यावेळेस तुम्ही मला एखादा कमेंट टाकली आणि मी त्याला रिप्लाय दिलं की लगेचच ते नोटिफिकेशनमध्ये येत जाईल. ओके, तर जरा अपडेटेड राहा आणि लेक्चर बघत राहा. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra, धन्यवाद.